आणि मुद्रांक नियंत्रक पुणे वर्ग ड भरती प्रक्रिया सध्या चालू आहे. यावेळी कागदपत्र तपासणीचे काम चालू आहे. यामध्ये पदवीधर अंशकालीन हा जो विभाग असतो, ही जी कॅटेगरी आहे, यामध्ये अनेक बोगस पदवीधर अंशकालीन आपल्याला आढळून आलेले दिसतात. पदवीधर अंशकालीन विभाग दोन हजार दोन साली बंद झालाय. हे प्रमाणपत्र आणि त्यांचं काम हे दोन हजार दोन साली बंद झालंय, म्हणजे त्या अगोदर तो उमेदवार पदवीधर असला पाहिजे. तीन वर्ष त्यांनी अंशकालीन काम केलेलं असलं पाहिजे, म्हणजे त्याची जन्मतारीख एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या अगोदरची असली पाहिजे, तोच अंशकालीन होतो. पण सध्या जर या भरतीत आपण पाहिलं तर दोन हजार सहा, दोन हजार चार, दोन हजार तीन, दोन हजार दोन, दोन हजार अशा जन्मतारखा असलेले बहुतांश उमेदवार दिसतात. यामध्ये एकोणीसशे ऐंशी ते नव्वद यामधले बारा उमेदवार आहेत. एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या दरम्यानचे अठ्ठावन्न उमेदवार आहेत. दोन हजार ते पुढील सव्वीस उमेदवार यामध्ये आढळून येतात. एकोणीसशे ऐंशीच्या अगोदरचे फक्त दोनच उमेदवार यामध्ये दिसतात. म्हणजे हे बोगस पदवीधर अंशकालीन आले कुठून? आम्ही आझाद मैदानावर लढा दिला, संघर्ष केला, मोर्चे काढले, जिल्हाधिकाऱ्यावर कार्यालयावर मोर्चे काढले, आमदार खासदाराच्या घरी मोर्चे काढले आणि आम्ही मी यामध्ये स्वतः सहभागी होतो. मलाही या भरतीमध्ये एकशे चार मार्क लेखी परीक्षेला आहेत, पण कागदपत्र तपासणी यादीमध्ये माझं नावच नाही. म्हणजे खरे अंशकालीन, खरे पदवीधर अंशकालीन बाजूला आणि हे निव्वळ दोन हजार साली, दोन हजार पाच साली, दोन हजार चार साली जन्मलेले अंशकालीन झाले कसे? का आईच्या पोटातच हे अंशकालीन निर्माण झाले? याबद्दल शासनाने कठोर भूमिका घ्यावी. माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक या साहेबांना विनंती आहे की यांनी यांची ओरिजिनल कागदपत्रे तपासून पाहावी, शहानिशाही करावी व बोगस पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यावर कठोरात कठोर दंडात्मक कार्यवाही करावी. याशिवाय खऱ्या पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना न्याय मिळणार नाही. आणि आम्ही, माझं वय तर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पंचावन्न वर्षे पूर्ण होत आहे. माझा शेवटचा चान्स होता. या चान्समध्येही या बोगस पदवीधर अंशकालीन लोकांनी भरती होऊन खऱ्या अंशकालीनला डावललेले आहे आणि हे खोटेच अंशकालीन पुढे आले. यांना ज्यांनी प्रमाणपत्र दिलेत अशा अंशकालीन प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांनी विचार करायला पाहिजे. जो विभाग दोन हजार दोन साली बंद झाला पण जे लोक असे आहेत की दोन हजार साली जन्म झालेले, दोन हजार पाच साली जन्म झालेले लोकांनाही अंशकालीन प्रमाणपत्र दिले आहेत, तरी अशा बोगस अंशकालीन कर्मचाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना विनंती करत आहे. आणि नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक यांना पण माझी विनंती आहे की अशा बोगस अंशकालीन कर्मचाऱ्यांना शोधून कठोर कारवाई करावी व पीडितांना योग्य न्याय द्यावा ही विनंती. धन्यवाद.